कमार या गावातल्या सकाळी नेहमी पक्ष्यांचा किलबिलाट बैलांच्या घंटा आणि गावकऱ्यांचे दैनंदिन जीवन सुरू होत असे पण चोवीस जूनच्या त्या सकाळी काहीतरी वेगळं होतं गावात पसरलेली कुजबुज भेदक होती सुशिला देवी एक चोपन्न वर्षांची माऊली आपल्या घरात निर्जीव अवस्थेत सापडली होती त्यामुळे गावात शोककळा पसरली होती आणि प्रश्न निर्माण झाले होते पोलीस दप्तरी हा गुन्हा दाखल झाला पोलीस शोध घेऊ लागले आणि पाहता पाहता एक वासनांद लोभीबाईच्या क्रूरतेचा पर्दाबाज झाला त्याचीच ही कहाणी आपण या भागात पाहणार आहोत नमस्कार आपण पाहताय क्राईम वर्ल्ड अर्थात गुन्हेगारी विश्व तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून अशाच घटना आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू उत्तर प्रदेशातील झाशी जिल्ह्यातील कुमार या गावात पूजा सोन म्हणून आली दिसायला देखणी असणारी पूजा सकळ्यांच्या नजरेत बसली होती गोऱ्या रंगाची सडपातळ बांध्याची पंच देह सौंदर्य लाभलेल्या पूजाच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती तिची नजर पुरुषांना गारद करत असे पण तिचा पती अशोक सिंह मात्र तिच्या मनासारखे सुख देण्यात कमी पडत असल्याची तिची भावना होती कारण तो तिच्या रूपाची कौतुक करत नव्हता किंवा एकांतात ही तिच्याशी मनसोक्त काम क्रीडा करत नव्हता असे तिला वाटत असे तिला वाटायचे की तिच्या पतीने तिच्या रूपाचा आनंद लुटावा पण अशोक सिंह मात्र कामाचे व्याप सांभाळून तिचे मनही सांभाळत होता तो काही वासनांत किंवा लिंग पिसाट नव्हता पण त्याचा गुण तिला समजला नव्हता तिला कोणीतरी दमदार पुरुष हवा होता पण तिला घराबाहेर जाता येत नव्हते याच दरम्यान तिच्या नजरेत तिचा लहान धीर आला कल्याण सिंह हा अशोक सिंहचा लहान भाऊ होता तो अद्याप अविवाहित होता तो नवीन नवरी असलेल्या पूजेच्या मागे पुढे फिरत होता त्याची नजर तिच्या शरीरावरून फिरते हे तिने हेरले आता ती त्याला जास्त उत्तेजित करू लागली त्याला जमेल तेव्हा देहदर्शन घडवू लागली तिचे ते मदमस्त शरीर पाहून तो पिसाटला आता त्याला तिच्याशिवाय काही सुचत नव्हते ती त्याला खेळवू लागली तिची जवानी पाहून तो उत्तेजित झाला होता एक दिवस त्याने तिला मिठीत आवडले तिने खोटा खोटा नकार दिला पण तिचे हात मात्र त्याला प्रतिसाद देत होते तिला हवे ते ती चापचपून पाहत होती मग तो मागे हटला नाही त्याने तिला हवे ते दिले ती खुश झाली तिचा प्रतिसाद मिळताच तो तिच्यावर तुटून पडला तिच्या अंगा अंगाचा स्वाद साकत त्याने तिला चांगले रगडून काढले तिला मनासारखा का पुरुष सापडला होता नवऱ्यापेक्षा धीर तिला जास्त सुख देत होता साहजिकच तिचा नवरा नकोसा झाला तिच्या धीराबरोबर राहायचे होते अशोक हा परगावीच असल्याने काही अडचण नव्हती पण तो गावी, गावी परतला की तिचे धीरासोबतचे संबंध बंद होत असत तेव्हा तिला ते सहन होत नव्हते पतीचा अडथळा कायमचा दूर करण्यासाठी ती विचार करू लागली यातून तिला एक मार्ग सुचला तो म्हणजे पती अशोकचा खून या कटात कल्याण सिंहही सहभागी झाला त्याने भाऊजईच्या मदतीने भावाचा काटा काढण्याचा प्लॅन आखला आणि तो तडीस नेला गावी परतणाऱ्या अशोकवर वर गोळीबार करण्यात आला यामध्ये अशोक मृत्युमुखी पडला या खुनी हल्ल्याची वाच्यता कोणीच केली नाही कल्याणने काही वेळातच भावाचे अंत्यसंस्कार केले आणि या विषयावर पडदा टाकला आता पूजा विधवा झाली होती विधवा असून घरात असल्याने सासू सुशिला देवी दुःखात होती पण अशोकच्या निधनानंतर काही दिवसातच पूजा आणि कल्याण हे एकत्र राहू लागले है। हे हे सुशिला देवीसाठी अत्यंत धक्कादायक होते आपल्या मुलाचा खून भाऊ आणि बायकोच्या हातून झाल्याची जाणीव त्या माऊलीला झाली पण तिचे काही चालले नाही कल्याण आणि पूजा आता लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले दोघे मनसोक्त मजा मारत होते दरम्यान कल्याण सिंहचे निधन झाले सहा वर्षापूर्वी कल्याणच्या निधनानंतर ती पुन्हा एकटी झाली पूजा सासरच्या घरी येऊन राहू लागली तरुण देखण्या आणि चंचल पूजाची व मोठा धीर संतोष सिंह यांची नजरा नजर होण्यास वेळ लागला नाही संतोषची पत्नी होती दोन मुले होती तरीही तो लहान भावजाव पूजाकडे वासनेच्या नजरेने पाहू लागला पुरुषांना खेळवण्याची कला उगत असलेल्या पूजाने आता संशो संतोषवर जाळे टाकले तिच्या त्या कामूक चाळ्यांनी संतोष भाळला आणि तिच्या मिठीत शिरला आता पूजा मोठा धीर संतोष याच्याबरोबर बरोबर शरीर संबंध ठेवू लागली त्या दोघांचे घरातच सुरू असलेले चाळे संतोषच्या पत्नीला मान्य होतणे शक्यच नव्हते तिने या संबंधांना विरोध केला तेव्हा संतोषने तिलाच मारहाण केली आणि शिवीगाळ केली मी कसाही वागेन तू चुपचाप राहायचे असेल तर राहा नाही तर निघून जा असे संतोषने तिला बजावले पण तिनेही त्याला प्रत्युत्तर दिले त्यातच संतोषपासून पूजा गर्भवती झाली आणि तिने मुलाला जन्म दिला या घटनेचे संतोषच्या पत्नीच्या तळपायाची आग मस्तकात गेली पती आपले ऐकत नाही अनैतिक संबंध थांबवत नाही हे पाहून ती तिच्या माहेरी निघून गेली या सगळ्यांचा ताण घरावर जाणवत होता पतीचा खून करून तिने लहान देरासोबत संबंध ठेवले त्याचा मृत्यू झाल्यानंतर ती मोठ्या देरासोबत संबंध ठेवते या संबंधांमुळेच मोठ्या देराची पत्नी घर सोडून गेली याची चर्चा आता गावात सुरू झाली होती लोक तिच्याबद्दल वाईट बोलत होते त्यामुळे पूजा वैतागली होती तिला आपले आयुष्य मनसोक्त जागायचे होते पण परंपरावादी गावात हे शक्य नाही हे तिला समजून चुकले आपण मोठ्या शहरात जाऊन राहिल्यास मनासारखे जगता येईल असा विचार ती करत होती यासाठी तिने ग्वालियरमध्ये स्वतःचं स्वतंत्र घर घेण्याचं ठरवलं तिच्या सासरची वडीलोपार्जित सोळा एकर जमीन होती यातील काही जमीन विकून मला द्या असे पूजा म्हणत होती तिच्या वाट्याला केवळ पती अशोक सिंहच्या वाटणीची जमीन येणार होती कल्याण सिंहचे लग्न झाले नसल्याने त्याची काही हिस्सा होणार नव्हता त्यामुळे अशोकची जमीन तिला दिली तर तिचा संबंध संपणार होता त्यामुळे जास्त जमीन संतोषला मिळणार होती तसेच पूजा शहरात गेली तर संतोषची बायको परत आली असती तसेच शहरात जाऊन तो कधीही पूजाला भोगू शकत होता हा सगळा विचार करून तो तिच्या वाटणीची जमीन तिला द्यायला तयार झाला होता तसेच हा वाद वाढायला नको घराची बदनामी व्हायला नको त्यापेक्षा पैसे घेऊन ती मया गाव सोडून जाऊ दे असे तिच्या सासऱ्याला वाटत होते ती गावातून निघून गेली तर आपला काही संबंध राहणार नाही तिच्यामुळे होणारी बदनामी थांबेल असे त्यांना वाटत होते त्यामुळे तेही वाटणी द्यायला तयार झाले होते पण अडथळा होता तो पूजाची सासू सुशिला देवीचा आपल्या दोन मुलांच्या मृत्यूचे कारण बनलेली आणि एका मुलाचा संसार मोडणाऱ्या पूजाला वाटणी देण्यात तिचा विरोध होता त्यामुळे वाटणी थांबली होती सासरा दीर तयार आहेत आणि सासूमुळे वाटणी होत नाही यामुळे पूजा चिडून होती सुशिला देवीला कसे कबूल करायला लावायचे हे काही तिला सुचत नव्हते तिला तर पैसेच हवे होते पण सुशिला देवी या आहे तोवर ते मिळणार नव्हते मग सासूलाच वाट्यातून दूर करण्याचा प्लॅन ती आखू लागली पूजाप्रमाणेच तिची बहीण कमला उर्फ कॉमनी पाताळ इंट्री होती तिचा पती अनिल वर्मा हो हाही गुन्हेगारी लोकांच्या संपर्कात होता तो गुन्हेगार असल्याने पूजाने बहीण आणि बहिणीच्या नवऱ्याची मदत घेण्याचे ठरवले त्याप्रमाणे तिने बहिणीला सर्व हकीकत सांगितली यासाठी मदत केल्यास कमला आणि अनिल यांनाही पैसे मिळणार होते त्यामुळे ते दोघे तयार झाले आता त्या तिघांनी एक प्लॅन आखला आणि ते कामाला लागले दिनांक चोवीस जूनची पहाट उगवली सुशिला देवी नेहमीसारखी लवकर उठली होती तिचा रोजच्या प्रमाणे दिवस सुरू झाला पण तिला माहीत नव्हते की काही वेळातच ती या जगात नसेल तिकडे पूजा तिच्या रूममध्ये जागीच होती दरवाजा बंद करून ती बसली होती पण तिचे कान बाहेरचे आवाज टिपत होते काही वेळातच तिला अपेक्षित आवाज येऊ लागले कोणीतरी घरात घुसले होते त्याने सुशिला देवीवर हल्ला केला होता या हल्ल्यात ती ठार झाली होती त्यानंतर त्याने घरातील दागदागिने रोख रक्कम घेऊन पोबारा केला तो पळून गेल्यानंतर पूजा दरवाजा उडून बाहेर आली आणि तिला सासू रक्तबंबाळ होऊन पडलेली दिसली तिचा प्लॅन सक्सेस झाला होता मग पूजाने पुढचा खेळ सुरू केला की जोरजोराने आक्रोश करू लागली आरडाओरडा करू लागली तिच्या आवाजाने लोक घरासमोर जमले दरवाजा उडाच असल्याने लोकांनी घरात येऊन पाहिले तर सुशिला देवी मरून पडली होती पूजा तिच्या शेजारी बसून आक्रोश करत होती पाहता पाहता ही वार्ता गावभर पसरली काही वेळातच पोलीसही दाखल झाले पोलिसांनी पंचनामा वगैरे सोपस्कार पार पाडले प्रथम दर्शनी चोरीच्या उद्देशाने खून झाल्याचे स्पष्ट दिसत होते कारण घरातील आठ लाखाहून अधिक रकमेचा ऐवज चोरीला गेला होता पोलीस तपास पुढे सरकू लागला तेव्हा एक प्रश्न होता की चोरट्याने सुशला देवीचा धारधार हत्यारेने वार करून खून केला होता पण त्यांची सून पूजा हिला ओरखडाही उठला नव्हता तसेच जितकी गंभीर घटना घडली तेव्हा तिला काहीच चाहूल लागली नव्हती हे कसे शक्य आहे या प्रश्नांभोवती तपास फिरत होता त्यामुळे पोलिसांनी पूजाबद्दल माहिती घेण्यास सुरुवात केली तेव्हा तिच्या व्यभिचारी वर्तनाची माहिती मिळाली आणि पोलिसांचा तिच्यावर संशय बळावला त्यातच तिची बहीण आणि बहिणीचा गुन्हेगार नवरा विजय हे घरी असल्याचे हे समजले आता पोलिसांनी त्या तिघांवर लक्ष केंद्रित केले दरम्यान दिनांक एक जुलै रोजी चोरलेले दागिने विकण्यासाठी विजय वर्मा निघाला होता तेव्हा पोलिसांनी संशयावरून त्याचा पाठलाग केला तेव्हा त्याने पोलिसांवर गोळीबार केला मग मात्र पोलिसांनी प्रत्युत्तरात दाखल गोळीबार केला यात विजय जखमी झाला त्याला ताब्यात घेऊन चौकशी केला असता त्याने या घटनेवरचा पडदा उघडला